की माझा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा करू नका. तुम्हाला जर वाटत असेल की माझा वाढदिवस साजरा करावा तर लोकांची सेवा करा 15 दिवस, तर त्या वाढदिवसाला काय अर्थ आहे. आणि मग लोकांची सेवा करा म्हणजे काय करा, तर आपण चकरा मारतो नगर परिषदेमध्ये, त्या ठिकाणी घरकुलाची मंजुरी मिळत नाही, त्याच्यानंतर स्वच्छता अभियानाकडे आपण दुर्लक्ष करतो, त्यानंतर वृक्षारोपण आपण त्या ठिकाणी हाती घेत नाही, घरकुलांचं त्या ठिकाणी काही प्रलंबित विषय असेल ते निकाली काढत नाही, संजय गांधी सारख्या योजना अपंगांना किंवा विधवा माता भगिनींना मिळत नाही. तर या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि याच्याही पुढे जाऊन हे जे काही गुंठेवारीचा प्रलंबित विषय होता तर त्यांनाही त्या ठिकाणी घरं बांधण्यासह त्या गुंठेवारीच्या माध्यमातून मंजुरी मिळणार आहे. असे विविध उपक्रम आपण त्या ठिकाणी या पंधरवाड्यामध्ये घेतले. आता अपंगांना 3-3 हजार रुपये त्यांच्या अधिकारामध्ये त्यांच्या हक्काचे मिळतात. हा जरा कार्यक्रम घेतला नसता तर त्या अपंगांना, दिव्यांग बांधवांना पुढचे काही महिने ते चेक वाटप झाले नसते. आणि त्यामुळं प्रशासन हे गतिमान व्हावं आणि सामान्यांना न्याय मिळावा. आता इथं तुमच्या शेती असेल कुणाची, फेरफार होत नाही, त्याचं मी या पुढच्या 15 दिवसामध्ये एक अभियान घेणार आहे. मग असे एका रांगेत टेबल टाकून अधिकारी बसवायचे. फेरफार करण्यासाठी ऍडिशनल कलेक्टर पासून तर तलाठी मंडळ अधिकाऱ्यापर्यंत एका रांगेत त्या ठिकाणी बसणार आहेत. आणि काही ना काही कारणाने ज्याचे फेरफार झाले नाहीत किंवा फेर अडवलेले आहेत, असे तालुक्यातले फेर 1-2 दिवसात निकाली काढण्याचा उद्देश त्या ठिकाणी घेतलेला आहे. मग त्याच्यामध्ये तुमचा सातबारा दुरुस्ती असेल, वाटणी पत्र असेल, हे सगळे आपण त्याच्या माध्यमातून त्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी त्याच्या हातात देणार आहे. मग आरोग्य शिबिर आम्ही आता दशरथ बाबा ट्रस्टच्या माध्यमातून घेतलं. 130 नागरिक आपल्या तालुक्यातले असे निघाले की ज्यांना मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचंय आणि त्यांना माहिती नाही की आपल्याला मोतीबिंदू आहे म्हणून. मग भारतीय जनता पक्षाने आता असं ठरवलंय, आम्हाला दवाखाने पक्ष सांगणार आहे की कोणत्या दवाखान्यामध्ये या पेशंटला घेऊन जायचं. मग तो दवाखाना जळगावलाही असू शकतो, जालन्यालाही असू शकतो, संभाजीनगर किंवा बुलढाण्यालाही असू शकतो, ज्या ठिकाणी मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्याची व्यवस्था उभी आहे. आपल्याला फक्त एकच काम करायचं, त्या पेशंटला तिथपर्यंत घेऊन जायचं आणि घरी घेऊन यायचं. ऑपरेशन आपण त्या ठिकाणी मोतीबिंदूचं मोफत आपली यंत्रणा त्या ठिकाणी करू लागलेली आहे. आता असं काय कुणाला ते मोतीबिंदू लवकर लक्षात येत नाही. एकदा आमचे जिल्हाध्यक्ष मागचे भारतीय जनता पक्षाचे बद्री पठाडे, असा स्टेजचा कार्यक्रम झाला तुपे सर, आणि दीप प्रज्वलन होतं वा तिथं, आणि बद्री भाऊ मेणबत्ती खाली धरू लागले. मी म्हटलं डोळ्यात काहीतरी गडबड आहे. दुसऱ्याच दिवशी मी त्यांना तपासणीला पाठवलं, मोतीबिंदू निघाला. डोळ्यांना आपण सहज घेतो, असलं काय नसलं काय, फक्त नजर चालली तर चालली. पण मोतीबिंदूचे 130 पेशंट आपल्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आढळले, त्यांना आपण मोतीबिंदूचं ऑपरेशन करून देऊ लागलो. हे या सेवा पंधरवाड्याच्या अंतर्गत आपण ते करू लागलो. मुकेश भाऊनी तुम्हाला सांगितलं की या योजनेच्या माध्यमातून आपण ज्यांचे घर पूर्ण झाले त्यांना प्रमाणपत्र दिले आणि ज्यांचे घर आता चालू करायचे त्यांना आपण पहिला हप्ता वाटप केला. परंतु नागरिक म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. ग्रामीण भागामध्ये मी जेव्हा फिरतो तिथं कोणत्याही खेड्यातल्या माणसाने सांगा की मोदीजी पंतप्रधान होण्या अगोदर एका गावामध्ये घरकुल येणारे म्हणजे घरकुलांचे लाभार्थ्यांची संख्या किती असायची सांगू तुम्हाला? वर्षभरामध्ये 2, 3, 4, 5 घरकुलांच्या वर घरकुलं वर्षभरात मिळत नसायचे. तुम्ही माझ्यासोबत कोणत्याही गावामध्ये चला, त्या ठिकाणी किमान 100 घरकुलांचे काम चालू आहेत, 100 घरकुलांचे.